पेण तालुक्यातील सुप्रसिद्ध व गरिबांचे डॉक्टर म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय एल. डी. पाटील यांना त्यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त गुरुवार 24 जुलै रोजी म्हाडा कॉलनीजवळील रविराज फार्म हाऊस येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी त्यांचा पुतळा अनावरण सोहळा सुद्धा पार पडला. डॉ. एल. डी. पाटील हे आदिवासी व गरीब रुग्णांचे कैवारी होते. अत्यल्प दरात उपचार करणाऱ्या या सेवाभावी डॉक्टरांनी गरजूंना केवळ औषधोपचारच दिले नाहीत, तर अनेक वेळा पैशांची अडचण असणाऱ्यांना मोफत सेवाही पुरवली. त्यामुळे त्यांचा दवाखाना सकाळपासून संध्याकाळपर्यंत रुग्णांनी सदैव गजबजलेला असायचा. या कार्यक्रमात बोलताना अनेक मान्यवरांनी डॉक्टर पाटील यांच्या समाजकार्याचा वसा त्यांचे सुपुत्र डॉक्टर युवराज पाटील हे पुढे नेतील असा विश्वास व्यक्त केला. श्रद्धांजली कार्यक्रमाला उद्योगपती पी. पी. खार पाटील, राजा शेठ खार पाटील, परीक्षित ठाकूर, समीर ठाकूर, ॲडव्होकेट हरिदास तोडेकर, सागर खार पाटील, समीर खार पाटील, आर. डी. पाटील, भालचंद्र पाटील, अभिनंदन पाटील, तसेच जावई व मुलगी मनाली सिद्धेश भोईर, सोनाली संदेश पाटील, डॉक्टर युवराज पाटील, स्नेहल पाटील, पाटील परिवार आणि पेण मेडिकल असोसिएशनचे अनेक डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अखेरीस डॉ. एल. डी. पाटील यांच्या आठवणीने वातावरण भावनिक झाले आणि अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.